बघा, दोन रेल्वे गाड्या स्टेशन A आणि B पासून अनुक्रमे 50 किलोमीटर प्रति तास आणि 60 किलोमीटर प्रति तास या वेगाने एकमेकींच्या दिशेने एकाच वेळी रवाना होतात. जेव्हा त्या गाड्या एकमेकींना भेटतात तेव्हा दुसरी रेल्वे गाडी पहिल्या रेल्वे गाडीहून 120 किलोमीटर जास्त चालली होती. तर ए आणि बी या दोन ठिकाणांमधील अंतर काय असा प्रश्न. प्रश्न कोणताही असो लेकरांनो, फक्त वाघसरांची विनंती अशी की प्रश्नातील प्रथमतः एक कर्तव्याचा भाग म्हणून वाघसरांना प्रश्न विचारण्या अगोदर प्रश्न कुठलाही असो, प्रश्नातील चार शब्द फक्त गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, प्रश्न लगेच सापडते. गेल्या कित्येक दिवसापासून, वर्षापासून म्हटलं तरी चालेल, वाघसर गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबतात, कष्टतात. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यापैकी बहुतेक सर्व प्रश्न हे अपलोड आहेत, त्यामुळं तेच ते प्रश्न पुन्हा पुन्हा त्या प्रश्नाला वेळ देणं, मगजमारी, दगदग, थोडीशी माझी दगदग वाचते या हेतून सांगतो. जसं मी तुमची सेवा करतो, मला थोडासा हा सहयोग द्या, माझी थोडीशी दगदग वाचते या हेतून बोललो. लेकरांनो लक्ष द्या. जेव्हा त्या एकमेकींना भेटतात, प्रश्नामध्ये काहीतरी उत्तराप्रत जाण्यासाठीचं मर्म दर्शवलेलं असतं, लक्षात घ्या. जेव्हा त्या एकमेकींना भेटतात तेव्हा दुसरी रेल्वेगाडी पहिल्या रेल्वे गाडीहून 120 किलोमीटर जास्त चालली होती. आता केव्हा त्या एकमेकींना भेटतात, उदाहरणार्थ त्या एकमेकींना यक्स वेळी भेटतात, यक्स वेळी भेटतात. ही भेटीची वेळ यक्स समजू, वाटल्याची तर मांडतो, भेटीची वेळ यक्स समजा. आता एक सूत्र आम्ही नेहमीच अभ्यासलं, अंतर बराबर वेळ आणि सोबत असते गुणीला वेग. आता पहिली गाडी, पहिल्या गाडीचा पहिल्या पहिल्या गाडीने कापलेले अंतर किती? अंतर बराबर सूत्र जर वेळ गुणिला वेग आहे तर पहिल्या गाडीचा वेग आहे 50 किलोमीटर प्रति तास. पहिल्या गाडीनं, लक्ष द्या, थोडंसं काळजीपूर्वक पहा, ऐका, पहिल्या गाडीनं कापलेलं अंतर किती? अंतर म्हणजे वेळ गुणिला वेग. पहिल्या गाडीचा वेग 50 किलोमीटर प्रति तास आहे आणि त्या दोन्ही गाड्या त्यांच्या भेटीची वेळ यक्स आहे, तर मग 50 गुणिला यक्स याचा गुणाकार, याचा अर्थ पहिल्या गाडीनं कापलेलं अंतर 50 एक्स. बरं, दुसऱ्या गाडीनं कापलेलं अंतर किती सर? दुसऱ्या गाडीने कापलेले अंतर किती? सूत्र अंतर बराबर वेळ गुणिला वेग. दुसऱ्या गाडीचा वेग आहे 60 किलोमीटर प्रति तास, त्याच्यासोबत भेटीची वेळ गुणिला घ्या, याचा अर्थ 60 गुणिला एक्स म्हणजे 60 एक्स. दुसऱ्या गाडीनं कापलेलं अंतर 60 एक्स. आता लक्षात घ्या, जेव्हा त्या गाड्या एकमेकींना भेटतात तेव्हा दुसरी रेल्वे गाडी पहिल्या रेल्वे गाडीहून 120 किलोमीटर जास्त चालली होती. मग अंतरातील हा फरक 120 किलोमीटर दर्शवला. दोन्ही गाड्यांच्या अंतराचा फरक म्हणजे दुसऱ्या गाडीचं कापलेलं अंतर 60 एक्स, पहिल्या गाडीचं कापलेलं अंतर 50 एक्स, अंतरातील हा फरक 120 किलोमीटर असं गणित म्हणते. म्हणून दोन्ही गाड्यांनी कापलेले हे अंतर वजा स्वरूपात का मांडायचे, तर अंतरातील फरक, फरक म्हणजे वजाबाकी 120 किलोमीटर आहे. दोन्ही गाड्यांनी समीकरण स्वरूप कापलेले हे अंतर वजा स्वरूपात आणि हा फरक 120 किलोमीटर. ही वजाबाकी सर 10 यक्स समोर 120 किलोमीटर, यक्सला एकटं करा, 120 किलोमीटर कड जाताना 10 भागीला स्वरूपात हे शून्याला शून्य घटलं, यक्सचं व्हॅल्यू 12 किलोमीटर. प्रश्नामध्ये AB या दोन ठिकाणामधील अंतर काय, लक्षात घ्या. दोन्ही गाड्यांच्या कापलेल्या अंतराची बेरीज करायची. एकूण अंतर ए आणि बी दरम्यान असलेलं किती? आता ही गाडी इथपर्यंत आली, ही गाडी इथपर्यंत आली, ही गाडी ए या ठिकाणाहून सुटली, ही गाडी बी या ठिकाणाहून सुटली, गाड्या एकमेकींच्या दिशेने धावत आहेत. ही गोष्ट तुमच्या लक्षात येत असेल. मग ए आणि बी या दोन ठिकाणामधील अंतर किती हो? या दुसऱ्या गाडीनं कापलेलं अंतर 60 एक्स, हिनं कापलेलं अंतर 50 एक्स, एकूण कापलेलं अंतर किती? तर 50 एक्स 60 एक्स यांची बेरीज करायची. हे तुमच्याही लक्षात येत असावं.
ही बेरीज किती हो सर? 110 एक्स. एक्सची किंमत तर मिळाली इथं 12. मग ही मिळाली एक्सची किंमत. या 110 एक्स मध्ये मांडा लेकरांनो एकूण अंतर. कोणतं एकूण अंतर? तर ए आणि बी मधील किती आहे? समीकरण स्वरूप 110 एक्स, 110 एक्स. या 110 एक्स मध्ये मिळाल्या एक्सची किंमत म्हणजे 110 गुणिला एक्सची किंमत 12. हा गुणाकार म्हणजे प्रश्नाचं उत्तर. 12 0 0, 12 1 12 2, हातचाला 1, 12 1 12 आणि 1 13, 1320 किलोमीटर हे विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघसर राबतात, कष्टतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न याच्यासाठी अभ्यासतो की गणित हा विषय सोपा व्हावा आणि तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न अपलोड करतो. ग्रुपमध्ये सहभागी व्हा. सहभागी होण्याचे फायदे: दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळं गणिताची भीती राहणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. या काळजीपोटी हे सर्व बोलतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.